sankalp te siddhi डॉक्टर आर. ए. कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग तिसरा, बाबूची साथ. 11 वर्ष झाले असतील या घटनेला. बाबूनं दत्ताजीरावांच्या शाळेत नुकताच पाचवीमध्ये प्रवेश घेतला होता. मोलमजुरी करून जगणारे बाबूचे आईवडील डंपर उलटून झालेल्या अपघातामध्ये मरण पावले होते. आभाळच फाटलं होतं, पण दत्ताजीराव पुढे सरसावले. त्यांनी बाबूचे पालकत्व स्वीकारले. एका वसतिगृहामध्ये त्याची राहण्याची सोय केली. त्याच्या शाळेचा सगळा खर्च तेच करू लागले. निरागस चेहऱ्याच्या बाबूला त्यांचा खूपच लळा लागला. बाबूही मन लावून अभ्यास करू लागला. दत्ताजीरावांचे शिकवणे त्याला खूप आवडायचे. शाळेत आल्याबरोबर तो त्यांच्या पाया पडायचा. शाळा सुटल्यानंतर सुद्धा तो त्यांना नमस्कार करायचा. अधूनमधून तो त्यांच्या घरी जायचा. त्यामुळे त्यांच्या घरातील सगळ्यांशीच तो ओळखीचा झाला होता. वर्षामागून वर्षे निघून गेली. बाबू 12वी पास झाला. दत्ताजीरावांनी त्याच तालुक्याच्या एका कॉलेजमध्ये कमवा व शिका योजनेमध्ये प्रवेश घेऊन दिला. 4 तासाच्या कामामध्ये त्याची वसतिगृहात राहण्याची व जेवणाची सोय झाली होती. फी, पुस्तके, कपडे व इतर खर्च दत्ताजीरावांनी उचलला. बाबू BA झाला. कॉलेज संपलं. दत्ताजीरावांनी त्याच्या नोकरीसाठी खूप प्रयत्न केले, पण यश आले नाही. शेवटी बाबूनेच तात्पुरते तेथील एका हॉटेलमध्ये वेटरचे काम स्वीकारले. अन्न हॉटेलमधले, वस्त्र, वेटरचा ड्रेस आणि निवारा हॉटेलमधील सर्व कामगारांना मिळून एक खोली अशी अन्न वस्त्र निवाऱ्याची सोय त्याने केली होती. पण दत्ताजीरावांना ते पटले नव्हते. त्याला एखादा व्यवसाय सुरू करून द्यावा असे त्यांना वाटत होते, पण ते त्यावेळी त्यांच्या आवाक्याबाहेर होते. तोच बाबू आज दत्त म्हणून दत्ताजीरावांसमोर हात जोडून उभा होता. त्याचा सारा इतिहास त्यांच्या डोळ्यासमोर उभा राहिला. बाबूच्या अचानक येण्याने आणि मी पण येणार तुमच्याबरोबर सर असे बोलण्याने सगळेच, अगदी दत्ताजीराव सुद्धा चक्रावले. तुला कोणी सांगितलं मी कुठं निघालोय म्हणून? त्यांनी त्यास विचारले. मला मुख्याध्यापकांनी सगळं सांगितलं. आमच्या हॉटेलमध्ये आले होते ते एकदा. हॉटेल बंद झालं आणि पळतच आलो बघा. तुम्ही भेटताय की नाही असं मला मनामध्ये वाटत होतं. बरं झालं तुमची भेट झाली म्हणून. हे बघ बाबू, 4 घास सुखाने खातोयस ते खा. अजून तुझं बरंच काही व्हायचं आहे. माझं सगळं काही झालेलं आहे. हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करणं, तिथलं खाणं आणि तिथंच राहणं यात कसलं आलं आहे सुख सर? सुख आणि समाधान यातला फरक तुम्हीच मला शिकवला आहे सर. सुखाचा संबंध भौतिकतेशी असतो, तर समाधानाचा संबंध मनाशी असतो असं तुम्हीच मला सांगितलं होतं ना. त्या समाधानासाठी मला तुमच्याबरोबर येऊ द्या.
तुमच्याबरोबर राहून आणि तुमची सेवा करून मला ते समाधान मिळेल. तुमचे माझ्यावर अनंत उपकार आहेत, त्यातून अल्पांशाने उतराई होण्याची संधी मला मिळेल. मला तुमच्याबरोबर घेऊन चला सर. आता बाबूची समजूत कशी काढावी ते दत्ताजीरावांना कळेना. थोडे थांबून ते म्हणाले, बाबू, माझं अजून काहीच निश्चित नाही. कुठे राहणार, काय खाणार, दिवसभर काय करणार, ना ठाव ना ठिकाणा. पण जे काही होईल ते सोसण्याची मी तयारी केली आहे. पण तू कशाला माझ्याबरोबर स्वतःचे हाल करून घेतोस? ज्यावेळी माझे आईवडील गेले त्यावेळी माझा ठाव ठिकाणा कुठे होता? त्यावेळी तुम्हीच माझे आईवडील झालात ना? आणि तो रडू लागला. त्याला समजावत दत्ताजीराव म्हणाले, बाबू, मी जे करणार आहे ते थोडंसं जगावेगळंच आहे. मी घर सोडणार आहे, गाव सोडणार आहे, मुक्काम पडेल तिथे राहणार आहे आणि हे सगळं शारीरिकदृष्ट्या नक्कीच त्रासदायक आहे. पण समाजासाठी काहीतरी केल्याचे माझ्या मनाला त्यामुळे समाधान मिळणार आहे. या निर्णयामुळे कोणालाही त्रास होणार नाही याची मी खबरदारी घेतलेली आहे. पण तू जर माझ्याबरोबर आलास तर तुला मात्र विनाकारण त्रास होईल. आत्ताच्या एवढा तरी त्रास होणार नाही ना सर? भल्या पहाटे उठायचं, पिठं मळायची, बटाटे शिजत घालायचे, झाडलोट, फरशी पुसणं, टेबल, खुर्च्या, काउंटर स्वच्छ करणं, थंडीत सुद्धा घाम फुटतो सर. सगळं अंग आणि कपडे मळकटलेली, त्यावर वेटरचा ड्रेस घालून 7 वाजता गिरायकाच्या सेवेला हजर व्हायचं. मालक आणि गिराईक बोलतील ते सहन करायचं, कधी कधी मारही खायचा. मला सांगा सर, यात कोणतं सुख आणि कोणतं समाधान? त्यापेक्षा तुमच्याबरोबर येण्यानं मला अधिक काही मिळेल. अरे, पण माझ्याबरोबर फिरण्यानं तुझी उमेदीचे वर्षे तू वाया घालवणार आहेस. धंदा, नोकरी, घर, प्रपंच यात तर तुझं काहीच झालेलं नाही. म्हणून तर मला कसलेही पाश नाहीत सर. आई वडील होते ते गेले, ना भाऊ ना बहीण. गाव कुठंतरी 300 किलोमीटरवर आहे म्हणे, मी ते पाहिलेलंही नाही. आई वडील रोजगारासाठी येथे आले, तिथेच राहिले, परत गेलेच नाही. माझा जन्म इथलाच, मग मला भावकी कुठली? भाड्याचं एक पायी घर, तेही आई वडिलांच्या मृत्यूनंतर मालकानं ताब्यात घेतलं. खाली जमीन आणि वर आकाश अशी माझी अवस्था झाली. अशा वेळी विद्यार्थी म्हणून तुम्ही मला जवळ केलं. आता या जगात तुमच्याशिवाय माझं आहे तरी कोण? तेव्हा कृपया येऊ नको असं म्हणू नका सर, मला तुमच्याबरोबर येऊ द्या. बाबूच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. दत्ताजीरावांचेही डोळे डबडबले. त्यांनी ते पुसले आणि स्वतःला सावरीत म्हणाले, शांत हो बाबू, माझ्याबरोबर तुला यायचंच आहे ना, तर येण्या अगोदर माझं सगळं नियोजन ऐकून घे, त्यावर विचार कर आणि जमणार असेल तरच चल.
ठीक आहे सर, सांगा. हे बघ, राहणं, मठ, मंदिर, शाळा, सार्वजनिक संस्था यापैकी जे मिळेल तिथं भल्या पहाटे उठायचं, आपला परिसर स्वच्छ करायचा, नदी, ओढा, विहीर, वानळाखाली थंड पाण्याने अंघोळ करायची. 12ही महिने थंड पाण्याने अंघोळ करण्याची सवय आहे मला. कपडे तिथेच धुवायचे. राहण्याच्या ठिकाणी येऊन तुकारामांच्या गाथेचे वाचन करायचं. मग त्या गावातील शैक्षणिक संस्था पाहायच्या, आपला परिचय करून द्यायचा. त्यांनी दिली संधी तर विद्यार्थ्यांशी संवाद साधायचा, त्यांची शैक्षणिक स्थिती समजून घ्यायची, गावात व सभोवताली चक्कर मारायची, तिथला भूगोल, निसर्ग, जनजीवन जाणून घ्यायचं. कोण उत्सुक असेल तर त्याच्याशी चर्चा करायची, गरज असेल तिथं आर्थिक आणि शारीरिक मदत करायची. कुठं व्याख्यान, भाषण, कार्यक्रम असेल तर तिथं जायचं, व्याख्यान, भाषण ऐकायची. कुणी बोला म्हटलं तर कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपणास माहीत आहे तेवढं सांगायचं. आणि हा सगळा माझा sankalp आहे. किती छान सर. आजवर अपमानकारक व अर्वाच्य भाषा ज्या कानावर पडली त्या कानावर आता संत वचने व सुवचने पडणार. यापेक्षा अधिक चांगले भाग्य ते कोणते? पण एका गावामध्ये किती दिवस राहायचे सर? ते तेथील परिस्थितीनुसार ठरवायचं. कुणाला आपली शंका आली, कंटाळा आला तर गाव सोडायचं, कुठं आग्रह झाला तर थांबायचं. पण शक्यतो 2 दिवसापेक्षा अधिक काळ एका गावामध्ये थांबायचं नाही, कारण बराच भाग जाणून घ्यायचा आहे ना. ठीक आहे सर, तुम्ही जनसंपर्क व प्रबोधनाचं काम करा, बाकीची सगळी कामं माझ्यावर सोपवा. ऑडिओ, व्हिडिओ, फोटो सगळं मला जमतं. मोबाईलची सगळी ऑपरेशन्स येतात. शारीरिक श्रमाची तर तुम्ही काळजीच करू नका. तरुण आहे, काहीही सांगा, मला तुमचा सेवक समजा. अरे अरे, सेवक वगैरे काही नाही, सहकारी म्हणून ये. सेवक म्हटलं की दरी निर्माण होते आणि सहकारी म्हटलं की आपण एकाच पातळीवर येतो. मग विद्यार्थी म्हणा. बाबू, कोण कोणाचा विद्यार्थी नसतो आणि कोण कोणाचा शिक्षक नसतो. शिकणं ही प्रक्रिया विद्यार्थ्यांच्यामध्ये उपजत असते. शिक्षक फार तर त्यास खतपाणी घालतो इतकंच. आणि शिक्षक विद्यार्थी हा योगायोग असतो. तू माझ्या शाळेत आलास म्हणून माझा विद्यार्थी झालास. अन्य शाळेत गेला असतास तर झाला असतास का? योगायोग म्हणा नाहीतर काहीही म्हणा, पण तुमचा विद्यार्थी होण्याचं भाग्य मला मिळालं हे माझं नशीब. बरं, आता पुढं एक जेवणाच्या बाबतीत आपण एक खबरदारी घ्यायची. गावामध्ये शहरात कुठं खानावळीची सोय असेल तर ठीकच, नाहीतर डाळ खिचडी करून खायची. संध्याकाळी कुठं भजन कीर्तन प्रवचन असेल तर ते ऐकायला जायचं आणि झोपण्यापूर्वी आलेल्या अनुभवावर थोडी चर्चा करायची. नंतर ज्ञानेश्वरीचे वाचन करून शेवटी पसायदान म्हणायचं आणि झोपी जायचं. अंथरूण पांघरूण, खाणं पिणं आणि कपड्यालत्त्याची चैन करायची नाही. आणि हो, सगळा प्रवास मोटारसायकलने करायचा. सर, दोन्ही गोष्टीमध्ये मी ट्रेंड आहे. म्हणजे हॉटेलमध्ये काम केल्याने स्वयंपाक येतो आणि त्यापूर्वी काही दिवस मी टू व्हीलरच्या गॅरेजमध्ये काम करत होतो, त्यामुळे टू व्हीलरचं लायसन आहे माझ्याजवळ. तेव्हा स्वयंपाक आणि मोटारसायकल चालवण्याचं काम माझ्यावर सोपवा. नाही, स्वयंपाक दोघांनी मिळून करायचा आणि ड्रायव्हिंग करताना एकजण दमला की दुसऱ्यानं ड्रायव्हिंग करायचं. पार्वतीबाईंना हे सगळं ऐकून बरं वाटलं. बाबू, त्या बोलू लागल्या, तू सरांच्या बरोबर जाणार म्हटल्यावर खरं तर आमची बरीचशी काळजी मिटली. प्रवासात एकाला दोघं असणं केव्हाही चांगलं असतं, पण तुझ्या निराधार अवस्थेचा आम्ही असा गैरफायदा घ्यावा हे काही मला बरं वाटत नाही. पण मॅडम, सरांनी किंवा तुम्ही कुठं मला त्यांच्याबरोबर जायला सांगितलंय? माझा मीच माझ्या इच्छेने येतोय. ते झालं रे, पण तुझी ऐन उमेदीची वर्ष सरांच्या बरोबर फिरण्यामध्ये घालवायची हे काही मला पटत नाही. सरांचं काय, त्यांचं सगळं झालंय. खरं तर त्यांनी आता निवांत राहावं असं आम्हा सगळ्यांना वाटतंय. आयुष्यभर खूपच त्रास सहन केला त्यांनी. नोकरी सांभाळून मुलं मोठी केली, त्यांचं शिक्षण, लग्न, घर बांधणं सोपं असतं का हे सगळं? पण त्यांनी ते केलं. त्यासाठी काय काय करावं लागलं ते त्यांनी केलं आणि आता त्याची मी साक्षीदार आहे. म्हणून वाटत होतं की आता 4 दिवस सुखाचे आले तर तेही आनंदात घालवावेत. पण त्यांचा विचार पक्का आहे. आमच्यापेक्षा त्यांचे विचार मोठे आहेत, अनुभव मोठा आहे, वाचन चिंतन आहे. त्यातून त्यांनी हा संकल्प केलेला असावा आणि त्यांच्या स्वभावधर्मास तो योग्यही आहे. आता त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे जगावं वाटतंय तर आम्ही कशाला त्यामध्ये व्यत्यय आणायचा, आणि म्हणून आम्ही त्यांच्या संकल्पाला होकार दिलाय. पण तुझं काय? मॅडम, तुम्ही म्हणताय तशी माझी उमेदीची वर्षे वाया जाणार नाहीत. मी सरांचा विद्यार्थी आहे. त्यांचे विचार ऐकले, त्याचवेळी वाटले होते की द्यावी शाळा सोडून आणि करावे काहीतरी, पण नाही करता आलं. त्या शिकण्यातच वर्ष वाया गेली की काय असं मला वाटतं. मी घेतलेल्या शिक्षणाचा माझ्या जगण्याशी आजपर्यंत कुठेही संबंध आलेला नाही. आता पुन्हा सरांचा सहवास मिळतो आहे. लोखंडाला परिसाचा स्पर्श होईल, कदाचित त्यातूनच मला उभारी मिळेल, काहीतरी करता येईल. अर्धवट राहिलेली तहान शमवण्याची संधी मला मिळत आहे. आणि माझ्या हातून नाही काही झालं तरी किमान गुरुची सेवा करण्याची संधी तरी मला मिळेल. आणि म्हणून तुम्ही माझी काळजी करू नका आणि सरांच्या बरोबर मी आहे म्हटल्यावर सरांचीही काळजी करू नका. नाही करत बाबा, फोन करून तुमची ख्याली खुशाली कळवत जा म्हणजे झालं. सर काही फोन करणार नाहीत. होय मॅडम, रोज तुम्हाला कळवतो. नाही बाबू, दत्ताजीराव त्याला थांबवत म्हणाले, रोज फोन करणं म्हणजे पुन्हा घराशी जोडून घेणं. अगदी गरज भासेल तेव्हाच फोन करायचा, अन्यथा नाही.
ठीक आहे सर, तुम्ही म्हणाल तसं. मग कधी निघायचं सांगा. शुभस्य शीघ्रम, उद्याच. उगाच फाटे फुटायला नको. मग लागतो मी तयारीला. असं म्हणून बाबू निघून गेला. दत्ताजीरावांच्या मोटारसायकलचे त्याने तो ज्या गॅरेजमध्ये काम करत होता तिथून सर्व्हिसिंग करून आणले. किरकोळ दुरुस्तीसाठी एक टूल किट बरोबर घेतले. दोघांच्या बॅगा बसतील अशा लोखंडी पट्ट्यांना वेल्डिंग करून कॅरेज तयार केले. दोन्ही बाजूला हुकही बसवले. बॅगा बांधण्यासाठी सुताची जाड दोरीही आणायला तो विसरला नाही. दोघांच्या प्रवासी बॅगा तयार झाल्या. बाबूची बॅग थोडी रिकामी होती. त्यात स्वयंपाकासाठी लागणारं जुजबी साहित्य आणि दोन वेळच्या जेवणाचा डबा ठेवला. दोन्ही बॅगा बाबूने कॅरेजला व्यवस्थित बांधल्या. गाडीवर बसण्यापूर्वी दत्ताजीरावांनी सर्वांना नमस्कार केला. सर्वजण त्यांच्या पाया पडले. डोळे डबडबले. काळजी करू नका, मी आहे, बाबू म्हणाला. साश्रू नयनांनी सगळ्यांनी त्या दोघांना निरोप दिला. बाबूने गाडीला किक मारली, पहिला गेअर टाकला, हळूहळू ॲक्सिलेटर वाढवला आणि गाडीने जागा सोडली. दुसरा गेअर, मग तिसरा गेअर. गाडी सर्वांच्या दृष्टीआड आली. दत्ताजीरावांच्या संकल्पातला वानप्रस्थाश्रम सुरू झाला.